राम राम मंडळी, जय खानदेश. पहा भो, घराच्या बाहेर निघाला आणि पाहत होतं काय गाडी नी घोडी नी. म्हटलं कसं काय करू भाऊ, आता घोडाच घेणं पडेल तुमच्या भाऊले. म्हटलं जाऊ द्या, देवाने दोन पाय दिले, त्याचा आता वापर करूनच घेऊ. सावलीची मजा घेत घेत लागलो भाऊ रोडाला आणि महादेवचं मंदिर दिसलं तिथं. मग काय केलं माहिती का, दर्शन वगैरे घेतलं. तुम्ही पण बोला हर हर महादेव. पोचलो भाऊ वावरामध्ये आणि बाजूलाच गणपती बाप्पाचं मंदिर. अजून गणपती बाप्पाचं पण दर्शन घेऊन टाका ना. आपली गुलाबो दिसली या वावरामध्ये. म्हटलं कामगिरी याच वावरात चालू, म्हटलं 100% उतरलो. तुम्ही म्हणशाल काय कामगिरी, तर नडा वगैरे जमा करणं चालू आहे. आपण शेवटचं पाणी हरभराला लावलेलं होतं, त्यामुळे आपण नडा जमा करतोय. आणि पाहतो काय भाऊ, दोन चोरांची जबरदस्त पार्टी चालू होती इथं डायरेक्ट हरभराची. म्हटलं का भाऊ, तुमचा कोण मालक आहे, बिंदास खा. मग नानी म्हणे राम राम. म्हटलं राम राम. एक काम कर म्हटलं नानी, नड्या वगैरे ताणते, टाय टुय माल वगैरे नको पडाले, कारण कसं आपण 10 बिघा डॉलर हरभरा लावलाय भाऊ, काय गावठी नाही पिटू नाही बरं का यावर्षी समायसन. म्हटलं तू काय टेन्शन नको घेऊ म्हणे भाऊ. आता तुम्ही हरभराची क्वालिटी पहा भाऊ कशी एक नंबर आहे की नाही, हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दावणं होतं भाऊ. आणि 2 दिवस काय आम्हाला काम होऊ देणार नाही, तोपर्यंत कसं तुमच्या भावाला तुम्ही फॉलो सबस्क्राईब करूनच ठेवा ना. भेटू बा आता पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्रीराम, जय खानदेश.